नमस्कार मित्रांनो, मी निलेश आगरे, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे मी प्रिंटिंग प्रेसमध्ये. प्रिंटिंग प्रेसमध्ये कशा पद्धतीने पेपर प्रिंटिंग होतो हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जिथून पेपर कटिंग होते आणि प्रिंटिंग होऊन बाहेर येतो पेपर, तोही तुम्हाला मी दाखवणार आहे. तो आधी तुम्हाला दाखवतो पेपरचा गोडाऊन कशा पद्धतीने आहे, पेपर कशा पद्धतीने ठेवला जातो, पेपरची कटिंग कशी केली जाते ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला बघूया आपण आता पेपर कशा पद्धतीने ठेवला आणि पेपर कशा पद्धतीने कटिंग करून तो प्रिंटिंग केला जातो ते मी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, पेपर स्टॉक तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ठेवला आहे तो. हा पूर्ण पेपरने भरलेला गोडाऊन आहे बघा. याच्यामध्ये कार्डबोर्डसुद्धा आहे, पातळ पेपरसुद्धा आहेत, मेपली तो शाईन शाईन असे वेगवेगळ्या प्रकारचे पेपर येतात. तर हा बघू शकता, हा पेपर आहे. आणि अशी जशी प्लॅस्टिकमध्ये बांधलेली दिसत आहेत ना, ही सर्व बोर्ड आहे. याच्यामध्ये व्हाईट बॅग असेल, ग्रे बॅग असेल, तर ही थप्पी तुम्हाला दिसते ना मित्रांनो, हा कटिंग केलेला पेपर आहे पूर्ण. तर ही आहे एक कटिंग मशीन. दुसरी कटिंग मशीन चालू आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ऑपरेटर पण मी तुम्हाला दाखवतो आणि कशा पद्धतीने कटिंग केला तेही दाखवतो. तर हा कटिंग केलेला पेपर आहे, अशा पद्धतीने पेपर असतो, त्याचा आपण कटिंग केला आहे. आता इकडे कटिंग मशीन चालू आहे. तर हे आहेत आपले बाइंडर सूरज सोलकर. आता त्याच्यामध्ये ते त्यांनी प्रोग्राम लावलेला आहे, बघू शकता. हा प्रोग्राम असतो, आपल्याला कुठल्या साईजमध्ये कटिंग करायचं आहे त्याच्या पद्धतीने आपण हा सेटअप लावलेला आहे. आता हा सेटअप कितीचा लावला आहे, कसा म्हणजे काय कितीचा पेपर कापला जायला? हा 15 बाय 25चा पेपर कटिंग कसा होतो ते मी तुम्हाला आता दाखवतो बघा. तर आता पेपर लोड केला आहे. आता त्याच्यात आपल्या प्रोग्राममध्ये कट आपण सेट करून ठेवला आहे. आणि बघा, ही आता पेटी कटिंग झालेली आहे. आता आपला महेश यादव घेऊन चालले प्रिंटिंगमध्ये. तिकडे पण आपण प्रिंटिंगवरती जाणार आहे, तेही तुम्हाला मी दाखवतो. तर आता अशा पद्धतीने कटिंग होणार बघा, कारण रफ असते, त्या रफ प्रिंटिंगला चालत नाही. त्याच्या अगोदर आपल्याला असा कटिंग करायला लागतो, साईजमध्ये कटिंग करावा लागतो. त्याच्यानंतर मग ते आपली प्रिंटिंग चालू होईल. हो, घेऊया ना. तर हे आहेत आमचे आकुर्ली इंडस्ट्रीमध्ये माथाडी कामगार. हे सर्व पेपर वगैरे आणण्याचं काम करत असतात. सकाळी त्यांची 8 वाजता ते 10 वाजता ड्युटी चालू असते, ते 11 वाजेपर्यंत असतात. तर यांची खूप मोठी टोळी आहे, बाकीचे पण आहेत. आणि ते बघा, अशा पद्धतीने ते आकुर्ली इंडस्ट्रीमध्ये जेवढे गाळे आहेत, A number, B number, C, D असे ज्या बिल्डिंगमध्ये आहेत ते सर्व पेपर सप्लायचं काम करत असतात. बघा कशा पद्धतीने बंडल घेऊन येत आहेत, टाकतायत. कारण दिवसभर कधीही आपल्याला हेल्पची गरज लागली तर त्यांना फोन केला का ते लोक लगेच येतात.
तर आता आपण बघत होतो कटिंग साईज झालेली आहे. बघा बघा, हा असा पेपर टाकला जातो अगोदर आणि ज्या साईजमध्ये आपल्याला कटिंग करायचा असतो त्या साईजमध्ये आपण कटिंग करत असतो. आता आपण कॅमेरा फिरवला होता, त्याच्यामुळे आता पुन्हा मी दाखवतो कशा पद्धतीने कटिंग केला आहे तो फायनल कटिंग. टाक रे फटाफट, चल. बघा, अशा अशा पद्धतीत पेपर पॅकिंग होऊन येतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर कधी बघितलं नसेल प्रिंटिंग पेपर कसा काय होतो, कटिंग होतो, तर तुमच्यासाठी मी हा खास करून व्हिडिओ बनवतोय. तर अजून काही जणांना माहीत नसतं की आपण शाळेत जातो किंवा त्याच्यामध्ये आपण पुस्तकं वाचली जातात, ती पुस्तकं कशा पद्धतीने प्रिंटिंग होतात ते आपल्याला आजपर्यंत माहीत नसतात. तेही तुम्हाला मी दाखवतो बुक प्रिंटिंग कशा पद्धतीने होतात. तर आता आपण आधी बघूया पेपर कटिंग कसा होतो तो. तर मित्रांनो, 2 कट मारलेत, आता तिसरा कट लावलाय त्यानं. बघा कशा पद्धतीने तिसरा कट झाल्याच्या नंतर आता चौथा कट लावलाय. कारण मित्रांनो, आणि ऑटो कटिंग आहे, आपणच जो आपण गेज लावला असतो ना तो त्या अंतरावर येऊन थांबतो आणि कटिंग होते. बघा, 4 कट झाले, आता फायनल कट मारेल तो पाचवा. जी साईज असते ती आपली शेवटला फायनल कट मारून आपल्याला साईज मिळते. जसा पेपर साईज असेल तसा आपण कटिंग करून घेतो. बघा, हा फायनल झाला आहे. तर चला आता आपण जाऊया मित्रांनो प्रिंटिंगमध्ये. तर प्रिंटिंग युनिटमध्ये मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने प्रिंटिंग केली जाते, काय झाले. तर हा इकडे पेपर आहे. तर बाकीचं तुम्हाला मी थोड्या टायमाने दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण आलोय प्रिंटिंग युनिटमध्ये आलोय. आता प्रिंटिंग युनिटमध्ये तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने प्रिंटिंग होतं ते. तर हे आता ह्या प्लेट आहेत, याच्यावरती ही पूर्ण डिझाईन बनवली आहे, बघू शकता. आता ह्या प्लेट आपण 4 युनिटला लावणार, ब्लॅक, ब्ल्यू, मेजेंटा आणि येलो. त्या कशा पद्धतीने लावतात तेही मी तुम्हाला दाखवतो. तर हा आपला आहे CPC board. हे काय एरर आला काय? याच्यामध्ये ब्लिंक होत आहे बघा, तिकडे नाही होत आहे.
हा, तसं दिसतंय ते.
हा?
कॅमेरा दिसणार ते.
तर आपली आता इंक सेटिंग लागली आहे, इकडे बघू शकता. हा आपला मशीनचा कम्प्युटर आहे, इथे आपल्याला इंक सेट करायची आहे आता.
तर आता आपण प्लेट लावणार आहे. प्लेट लावण्याची प्रोसिजर कशा पद्धतीने होते तेही तुम्हाला दाखवणार आहे मी. ये रे. तर आता पहिला युनिट सिलेक्ट झाला आहे. आता प्लेट कशा पद्धतीने लावतात तेही मी तुम्हाला दाखवतो, कशा पद्धतीने ऑपरेट केला तेही दाखवतो. तर हा आता आपण येलो कलरचा येलोचा युनिट आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये शाई टाकली येलो कलरची. तर अगोदरचा जॉब झाला, त्याच्यानंतर आता हा आपल्याला जॉब चेंज करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला 4 कलरच्या चारही प्लेट लावून कर युनिटला वेगवेगळ्या लावाव्या लागतात. बघा, कामगार वर्ग तो कामगार वर्ग आहे, बघू शकता. आता येलोचा आपण प्लेट काढतोय. बघा कशा पद्धतीने हा सिलेंडर आहे, त्याच्या खाली ब्लँकेट असतो, रबर असतं त्याला, त्याच्यावरती ती प्रिंटिंग सर्व उतरत असते. तर आता ऑटो फिटिंग होणार बघा. तर या मशीनला मित्रांनो पाणी वगैरे लावायला लागत नाही, ऑटो फिटिंग होऊन जाते. बघा काही सेकंदात आपल्या एक युनिटची प्लेट लावून झाली. आता आपण मेजेंटा युनिटला चाललोय. तर मित्रांनो हा आहे मेजेंटा युनिट, बघू शकता शाई. प्लेट सिलेंडर आणि ब्लँकेटच्या सिलेंडरमधून मित्रांनो आपले पेपर प्रिंटिंग होऊन बाहेर येतो. तर मेजेंटा युनिटची पण प्लेट लावून झाले. आता आपण चाललोय ब्लू कलरच्या युनिटला चाललोय. आता तिसऱ्या नंबरची प्लेट आपण आता लावणार आहे. तर ब्लू कलर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे तो. तर मित्रांनो फायनल सीट कलर होऊन आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
तर 3 युनिट झालेत. आता आपण चाललोय ब्लॅक कलरला. आता आपण आलोय ब्लॅक कलरला, बघू शकता ब्लॅक कलर. आता ब्लॅक कलरच्या युनिटला आपण आलोय, कारण 4 कलर मशीन असल्यामुळे आपण 4 प्लेटी लावलेत. आता नंतर आपण पेपर कशा पद्धतीने चालवला जातो आणि पेपर कशा पद्धतीने पुढे येतो प्रिंटिंग होऊन तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण पूर्ण मशीन आहे ना मित्रांनो, ऑटो सेटिंग आहे याच्यामध्ये. फक्त प्लेट ठेवायची, ऑटोमॅटिक जाणार आतमध्ये, ऑटोमॅटिक फिट होणार. म्हणजे या मशीनला आहे ना मित्रांनो, कोणताही पाना लावायची गरज नसते. तर मित्रांनो बघा, 7 ते 8 मिनिटात आपले या 4 प्लेट लावून होतात. तर आता बघूया पेपर कशा पद्धतीने भरून आता चालवतात ते बघूया. आता आपण जाऊया फीडर बोर्डकडे जाऊया. तर मित्रांनो हा आहे फीडर बोर्ड. आता आपण बघतो फीडर बोर्ड. फीडर कशा पद्धतीने फीडरमध्ये पेपर लोड केला जातो ते तुम्हाला मी दाखवतोय. कारण हे फीडरवरचे रनर आहेत, बघू शकता. हा ब्रश आहे, हे पेपर पुढे ढकलायचं काम करतात मित्रांनो. ते पेपर कशा पद्धतीने चालतो हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर आता आपण आधी पेपर भरून घेऊया. व्यवस्थित असा पेपर ठोकून घ्यायला लागतो अगोदर. तर आता आपण पेपर सेटिंग करून घेणार आहे फीडरला. आणि ज्याप्रमाणे साईज असते त्याप्रमाणे आपल्याला पेपर सेट करावा लागतो.
तर मित्रांनो, आपल्याला ज्या साईजचा पेपर चालवायचा आहे तो आपण गेज लावून घेतला आहे, रनर लावून घेतले आहेत. आता आपण फीडर सेट लावून घेऊया. फीडर सेट केल्याच्या नंतर कशा पद्धतीने पेपर चालवतात तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका, त्याच्यामुळे तुम्हाला काय कळणार नाही कशा पद्धतीने काय प्रोसिजर केली ती. आता आपण हा फीडर सेट करून घेऊया थोडा. बघू शकता फीडरची प्रोसिजर बघा कशा पद्धतीने असते. हा थंब आहे साईडचा. हा मधचा थंब आहे, सेंटर थंब आहे. या साईडून हवेचं काम करतं, पेपरला उचलण्याचं हा थंब काम करतो. इथून हवा पास होते. त्याच्या पुढे हा ब्रश आहेत, रबर आहेत, ते व्हॅक्यूमनी ते उचलून घेणार. बघा आता कशा पद्धतीने उचलून घेतात. आता हवा चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला हवेचा सुद्धा आवाज येईल. बघा, हे पेपरमध्ये हवा भरण्याचं काम करतं आणि हे रबर आहेत ते पेपर उचलण्याचं काम करत आहेत. पुढचे जे चक्कर आहेत ना ते पेपर पास करायचं काम करत आहेत. आता पेपर पुढे गेला आहे, पुढे कशा पद्धतीने जातो तेही तुम्हाला मी दाखवतो. तर आता मित्रांनो बघा कशा पद्धतीने फीडरवरून पेपर कशा पद्धतीने रनिंग होतो ते तुम्हाला बघायला मिळेल. बघा, बघा अशा पद्धतीने पेपर एक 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 पेपर सोडत असतो फीडर. तो पुढे कशा पद्धतीने येतो तेही तुम्हाला दाखवतो. तर तिकडून मित्रांनो पेपर पुढे आल्याच्या नंतर इकडे रजिस्ट्रेशन वगैरे आणि आपला कलर कशा पद्धतीने आपण सोडले ते आपण बघू शकतो. कारण फायनल झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने रनिंग करतात तेही तुम्हाला मी दाखवतो. अजून हा जॉब फायनल झालेला नाही, रजिस्ट्रेशन चालू आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट झालं की तुम्हाला मी दाखवतो.
लाव, 10 एक लाव. मध्ये किती लाईट तयार होतात?
आहे, चालू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने डिलिव्हरी पेपर घेऊन येते, बघू शकता. तर आता ह्या मित्रांनो शीट आहेत ना, पूर्ण वेस्टेज शीट आहेत. आता आपल्याकडे फायनल कलर आलेला आहे, बघू शकता. तर ही आहे फायनल प्रिंटिंग. तर तुम्हाला आपले बाकीचे मित्रमंडळी पण दाखवतो. या साईडला पण तशाच पद्धतीची मशीन आहे. तर हे आहेत आमचे राहुल मामा. तर मित्रांनो, ही मॅन्युअल मशीन आहे, हिला पाण्याने वगैरे टाईट करावं लागतात. बघू शकता कशा पद्धतीने मॅन्युअलमध्ये फिटिंग करावी लागते ते, कारण ही सेमी ऑटो आहे मित्रांनो ही मशीन. तर हे आहेत आपले राहुल मामा. आता येलोच्या युनिटला प्लेट लावून चाललेत, झालेलं आहे फायनल. तर ह्या मशीनला ना मित्रांनो 3 ते 4 मिनटं लागतात एक प्लेट लावायला, कारण सेमी ऑटो असल्यामुळे हिला पाण्याने वगैरे खोळायला लागतं. तर बाकी ही छोटी मशीन आहे, ती मोठी आहे, 20-30 साईज आहे, ही छोटी आहे. तर सेम प्रोसिजर सेम असते सर्व मशीनला, बघू शकता. फीडर वगैरे सेम असतो, फक्त साईजमध्ये फरक असतो मशीनच्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ. Bye bye.